शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठ्या झटपट ठळक बातम्या. तीन वर्षांनी खुशखबर, सव्वा दोन लाख शेतकऱ्यांना दोनशे कोटी. खरीप हंगाम दोन हजार एकवीस आणि बावीसमध्ये पीक विमा कंपनीनं पीक कापणी प्रयोगावर घेतलेले आक्षेप राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीनं बावीस ऑगस्ट रोजी फेटाळून लावले. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील जवळपास दोन लाख पंधरा हजार सोयाबीन उत्पादकांना त्यांच्या पिकांच्या नुकसानीपोटी मिळणाऱ्या दोनशे कोटी रुपयांचा मोबदल्याचा प्रश्न मार्गी लागला आहे. सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावर या पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. रेशन दुकानातून पूर्वीच्याच पद्धतीनं गहू होणार वितरित. कोणीही अन्नधान्यापासून वंचित राहू नये यासाठी शासनानं विविध उपाययोजना सुरू केल्या आहेत. या अंतर्गत गरजूंना रेशनवर धान्य पुरवठा केला जातो. मात्र पुढील दोन महिने गव्हाऐवजी ज्वारी मिळणार असल्याचं लाभार्थ्यांकडून सांगण्यात येत आहे. ई पीक पाहणीसाठी केवळ पंधरा दिवस शिल्लक, तांत्रिक अडचणीमुळे नोंदणी होईना, शेतकरी हतबल. ई पीक पाहणीद्वारे पिकांची नोंदणी करण्यासाठी दिनांक पंधरा सप्टेंबरपर्यंत मुदत असून आता केवळ पंधरा दिवस शिल्लक आहेत. तांत्रिक अडचणीमुळे अद्यापही बहुतांश शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलीच नसल्याचं चित्र आहे. लाडक्या बहिणीचे पैसे पोहोचले दुसऱ्याच खात्यात, आधार लिंकमुळे उडाला गोंधळ. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत. परंतु काही महिलांनी अर्ज भरताना जो बँक खाते क्रमांक दिला होता त्यामध्ये पैसे जमा होण्याऐवजी त्यांच्या दुसऱ्या बँक खात्यात जमा झाले आहेत. बैलपोळ्यासाठी बळीराजा सज्ज. शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असलेला सण म्हणजे बैलपोळा. हा बैलपोळ्याचा सण तीन दिवसावर आला आहे. सोमवारी दोन सप्टेंबरला बैलपोळा साजरा होणार आहे. या बैलपोळ्याच्या सणाच्या पार्श्वभूमीवर बैलांच्या सजावटीच्या साहित्यांनी बाजार फुलले आहेत. एका गावाला मिळणार छप्पन लाखाचे अनुदान, गावकऱ्यांना मधाचे बोट. मधाचे गाव ही योजना विस्तारित स्वरूपात राज्यभर राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. तसंच मधपेट्यांसाठी दहा टक्के लाभार्थ्यांचा सहभाग व नव्वद टक्के शासनाचे अनुदान देण्याबाबतचे निर्देश देण्यात आले आहेत.